हे बघा, आता हे हार्वेस्टरनं हार्वेस्ट केलेलं आहे. गव्हाण नुसती फिरायली ती त्याचा जो आहे तो कन्व्हेअर बेल्ट. आणि इकडं जर पाहायला गेलं तर हे सगळं अडकून बसलं आहे, जाम झालं आहे सगळं. हे जाम झालं तर त्याचं कारण काय, हे सगळे ऊसा जे आहे ते हे वाडे टॉपर कंटिन्यू बंद ठेवल्यामुळे ह्याच्यामध्ये सगळा हिरवा पाला आलेला आहे. पाचट, आता पाचट हा विषय जो म्हणतात ना कटती, म्हणजे याच्यात 5% कडती घेतली जाते, 4% कडती घेतली जाते, तो वेगळाच विषय. आपण जे पाचटीचं जे काही कारखान्यामध्ये हे केलं जाते 5%, तर ते हे बाकीचं पाचट आहे. याच्यात हे पाला जो आहे तो हा अलाव नाही आहे. हा जो पाला आहे हा जो आहे तो तिथं शेतामध्येच पडला पाहिजे टॉपरच्या साह्यानं. इथं जर पाहायला गेलं आपण तर बघा, इथं सगळं जे आहे ते हे सगळं वाडे, अशा पद्धतीचे वाडे आलेले. हे टॉपर बंद ठेवल्यामुळे हे सगळे वाडे आलेले. हे जे दिसायलेले हिरवे पानं आणि हे वाडे, हे सगळे यायचं प्रमुख कारण. आता हे सगळं अख्खं वाडच आहे. आता हे वाडमध्ये याच्यात कुठल्याही प्रकारचा तुमचा रस तर निघत नाही, साखर तर निघत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यासोबत ह्या ऊसामध्ये असलेला जो काही रस आहे तर तो त्या वाड्यासोबत जातो, तो पुढं जातो आणि रिकव्हरीवर जो आहे तो कारखान्याचा परिणाम होतो. आता मागापासून ड्रायव्हर जो आहे तो म्हणजे बराच वेळ झटतोय. त्याचं काय प्रमुख कारण आहे की याच्यामध्ये सगळं जे आहे ते पाचट आल्यामुळं, किंवा आता बघा ढीग हालायला चालू झाला. आता तिथं जे काही कोंदून बसलं होतं ना हे समोर, हे सगळं पाचट अडकून बसलं होतं का, त्याच्यामुळं हा जो आहे तो ढीग आहे असा इथं जाम झाला होता, हे सगळं जाम झालेलं. तर महत्त्वाचा विषय, सर्व हार्वेस्टर चालकांना सक्त सूचना आहेत की तुम्ही जे आहे ते थोडंसं टॉपर चालू ठेवा. टॉपर चालू ठेवल्यामुळं काय होणार आहे, हे जे हिरवे पानं आणि वाडे जे येत आहेत ना, तर ते हे येणार नाहीत ह्याच्यामुळं. आणि हे न आल्यास आपल्याला इथं जी काही हे सगळं जामिंग होती किंवा गव्हाण जाम जी काही होती, तर त्या अडचणींचा किंवा त्या अडथळ्यांचा जो आहे तो सामना जो आहे तो आपल्याला करावा लागणार नाही.